बुद्धधम्माचा इतिहास व बुद्धाची शिकवण. बुद्धांचे जीवन. फार वर्षापूर्वी नेपाळ देशामध्ये शाक्यांचे राज्य होते. कपिलवस्तू ही त्यांची राजधानी होती आणि राजाचे नाव होते गौतम शुद्धोधन. गौतम कुळात राजा शुद्धोधनाचा जन्म झाला होता. राजाला सुंदर अशी महामायावती नावाची राणी होती. लुंबिनी वनात साल वृक्षाखाली पौर्णिमेच्या दिवशी वैशाख महिन्यात राणी महामायावतीने राजपुत्रास जन्म दिला. राजाने त्याचे नाव सिद्धार्थ ठेवले. सिद्धार्थ 7 दिवसांचा असताना राणी महामायावतीचे निर्वाण झाले. त्यानंतर त्याचे संगोपन मावशी महाप्रजापती हिने केले. जीवनाचा प्रारंभीचा काळ सिद्धार्थांनी ऐश्वर्य व आनंदात घालविला. वयाच्या 16व्या वर्षी राजकन्या यशोधराबरोबर विवाह केला. सिद्धार्थांचे पुढील 13 वर्षाचे वैवाहिक जीवन सुखात गेले. त्यांना एक पुत्रप्राप्ती झाली. त्यांचे नाव राहुल होते. एके दिवशी सिद्धार्थ उद्यानात फिरावयास जाताना त्यांच्या नजरेस 4 घटना आल्या, ज्यामुळे त्याला जीवनाविषयी खूप विचार पडला. त्याने एक वृद्ध मनुष्य पाहिला, एक आजारी मनुष्य पाहिला, एक प्रेत पाहिले व एक साधू पाहिला. त्याच्या लक्षात त्याचवेळी आले की विलासी जीवनातून जीवनाचा खरा आनंद प्राप्त होत नाही. जेव्हा इतर लोक दुःखी आहेत तेव्हा आपण शाश्वत सुखी नाही. त्यांना शाश्वत सुख सर्वांसाठी हवे होते. त्या खऱ्या सुखात सर्व जनतेचा सहभाग हवा होता. वयाच्या 29व्या वर्षी एका अंधाऱ्या रात्री त्यांनी सर्व ऐश्वर्याचा त्याग केला. राजमहल, संपत्ती, सुंदर पत्नी व प्रिय पुत्राचा जगाकरिता सुख शोधण्याच्या कार्यासाठी त्याग केला. ते साधू झाले व पुढील 6 वर्ष ब्राह्मण शिक्षकांसोबत कठीण तपश्चर्येत सुख शोधण्यासाठी वनात घालविले. परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांच्या लक्षात आले की टोकाची तपश्चर्याही उपयोगी नाही व ब्राह्मण शिक्षकांना सत्याविषयी माहिती नाही. तेव्हा त्यांनी त्या ब्राह्मण शिक्षकास सोडले व टोकाची तपश्चर्या करण्याचे सुद्धा वर्ज्य केले. त्याचबरोबर आत्मरंजनामधून सुद्धा जीवनाच्या खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही याची सुद्धा त्यांना जाणीव होती. म्हणून त्यांनी टोकाची तपश्चर्या व आत्मरंजन यांच्यामधील मार्ग शोधला. त्यास सुवर्ण मध्यपथ तथा मध्यम मार्ग म्हणतात. 6 वर्षांच्या भ्रमंतीनंतर वैशाख पौर्णिमेच्या वैशाख दिवशी ते बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ बसले. त्यावेळी त्यांना खऱ्या शाश्वत सुखाची जाणीव झाली. सुखाच्या मार्गाचा शोध त्यांनी स्वतःच्या प्रयत्नातूनच लावला. त्यालाच आपण दिव्यत्व प्राप्ती असे म्हणतो. त्या दिवसापासून सिद्धार्थ बुद्ध झाले.
दिव्य पुरुष, संबोधिप्राप्त पुरुष म्हणून सर्वांना ज्ञात झाले. बुद्धाला खऱ्या सुखाचा मार्ग सापडला. त्यांना माहीत होते की जीवनात अनेक समस्या असतात. जीवन हे दुःखमय आहे. त्यांनी तीन तत्त्वे जगाला सांगितली. नंबर 1, मन शुद्ध ठेवावे. नंबर 2, कोणतेही वाईट कृत्य करू नये. नंबर 3, सतत चांगले कार्य करत राहावे. दिव्यत्व प्राप्तीनंतर 2 महिन्यांनी त्यांनी जगाला सत्य सांगण्यास प्रारंभ केला. त्यालाच आपण धम्म म्हणतो. असंख्य शिष्यांनी त्यांची शिकवण आत्मसात केली. त्यामुळे त्यांना जीवनाच्या खऱ्या सुखाचा आनंद मिळाला. बुद्धांच्या शिकवणीमुळे त्यांच्या शिष्यवर्गात खूप वाढ झाली. तेव्हापासून भारतात बुद्ध धम्म कायमस्वरूपी प्रस्थापित झाला. सतत 45 वर्ष भारतभर शाश्वत जीवनमार्गाचा संदेश देत बुद्ध भ्रमण करीत राहिले. शेवटी वयाच्या 80व्या वर्षी बुद्धास ज्ञात झाले की आपला परिनिर्वाण काळ समीप आला आहे. ते कुशीनगर येथे गेले व वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सालवृक्षाखाली निर्वाण प्राप्त केले. त्यांनी आपल्यासाठी मौल्यवान, चिरस्थायी व जीवनाच्या खऱ्या सुखाच्या मार्गाची शिकवण मागे ठेवली. अशाच नवनवीन बुद्धांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून लाईक, शेअर करा.